जगात युक्रेन आणि रशिया यांच्यात युद्ध सुरू आहे. परिणामी जागतिक बाजारात शेतमालाचे भाव पडले. कापसाचे, सोयाबीनचे भाव कमी झाले. शेतकऱ्यांना कमी भावात शेतमाल विकावा लागला. यात शेतकऱ्यांचे झालेले नुकसान भरून काढण्यासाठी राज्यात भावांतर योजना राबवण्यात येणार आहे. राज्याच्या कॅबिनेटमध्ये झालेल्या बैठकीत केंद्र सरकारकडून 4000 कोटींचा निधी मंजूर करून घेतला. आचारसंहितेनंतर कापूस उत्पादक, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यात थेट रक्कम टाकली जाणार आहे, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. ते स्थानिक रामनगर येथील सर्कस मैदानावर सभेत बोलत होते. सभेला महायुतीतील भाजपचे उमेदवार रामदास तडस, माजी मंत्री अशोक शिंदे, आमदार डॉक्टर पंकज भोयर, अविनाश देव, सागर मेघे सहित इतर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सभेमध्ये मात्र अर्ध्या खुर्च्या खाली असल्या कारणाने भाजप खासदार रामदास तडस यांच्या 10 वर्षाच्या कामामुळे अशी स्थिती असल्याची चर्चा होती.
त्यामुळे पवार साहेबांनी आम्हाला हे सांगू नये, त्यांचे व्हिडिओ दाखवणं आम्ही सुरू केलं तर किती कोलांटोडे आहेत हे आपल्याला लक्षात येईल.
सर, काल आदित्य ठाकरे ने मावळमध्ये बोलताना सांगितलं की एकनाथ शिंदेना ऑफर देण्यात आली होती कॅश की जेल, त्यामुळे आदित्य ठाकरे एकनाथ शिंदे असे म्हणाले होते की भाजपसोबत चला, तरी पण गेले नाही.
ते असं आहे, खुर्चीच्या ऑफरवर आपले विचार सोडणारे उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे आहेत, एकनाथ शिंदे नाही. बाळासाहेबांचे खरे वारसदार एकनाथराव शिंदे आहेत. विचारांकरता बाहेर पडले आहेत. त्या ठिकाणी सत्ता पक्षातनं बाहेर आलेले एकनाथ शिंदे आहेत. एकनाथ शिंदेवर कुठलीच चौकशी नव्हती, कुठली ईडी त्यांच्या पाठीशी नव्हती, कोणीही त्यांच्या पाठीशी लागलेलं नव्हतं, कुठलाही त्यांच्यावर आरोप नव्हता. केवळ विचारांकरता ते बाहेर पडले आहेत. त्यामुळे ज्यांनी सत्तेकरता, खुर्चीकरता, पैशाकरता त्या ठिकाणी विचार सोडले त्यांनी एकनाथ शिंदेवर बोलू नये.
दुसऱ्या टप्प्याचा प्रचार थांबलाय.
maharashtra TV24 साठी संतोष देशमुख, वर्धा.